आहे. अकरा वाजून अठ्ठावन्न मिनिटं होत आहेत. ऐकूया ठळक मराठी बातम्या.
आकाशवाणी नागपूर. हेमांगी कुलकर्णी आपल्याला ठळक बातम्या देत आहे. राज्यात आज श्री गणरायाचं आगमन होत आहे. सर्वत्र धूमधडाक्यात बाप्पाचं स्वागत करण्यात येत असून सार्वजनिक मंडळांसह घरोघरी गणरायाची प्रतिष्ठापना करण्यात येते आहे. मुंबईत गणपती बाप्पा मोरयाच्या जयघोषात जवळ सव्वा दोन लाख घरगुती आणि बारा हजार सार्वजनिक मूर्तींची मोठ्या भक्तिभावानं प्रतिष्ठापना झाली. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या वर्षा बंगल्यावर बाप्पाच्या मूर्तीची प्रतिष्ठापना झाली. केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांच्या नागपूरच्या निवासस्थानी दुपारी साडेबारा वाजता गणेश मूर्तीची स्थापना होणार आहे. शिवसेनेचे पक्षप्रमुख उद्धव ठाकरे लालबागच्या राजाचं आज दर्शन घेणार आहे. श्री गणेश मंदिर टेकडी नागपूर हे नागपूरवासियांचं आराध्य दैवत असून विदर्भातील अष्टविनायकांपैकी एक श्रद्धास्थान आहे. श्री गणेशोत्सवानिमित्त कार्यकारिणी मंडळातर्फे भव्य तयारी करण्यात आली आहे. आज पहाटेपासून बाप्पाच्या दर्शनासाठी भाविकांनी गर्दी केली असून विशेष म्हणजे भक्तांच्या दर्शनाकरता कोणतीही गैरसोय होणार नाही याची दक्षता घेण्यात आली आहे. तसंच यावर्षी गणेशोत्सवात आकर्षक विद्युत रोषणाई देखील करण्यात आली आहे. सुरक्षेच्या दृष्टीनं मंदिरात पोलीस आयुक्त यांच्या कार्यालयाद्वारे प्राप्त सूचनेनुसार चाळीस सीसीटीव्ही कॅमेरे लावण्यात आले असून पोलिसांचा चोख बंदोबस्त ठेवण्यात आलाय. गणेशोत्सवानिमित्त राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू, पंतप्रधान नरेंद्र मोदी, राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी सर्व जनतेला शुभेच्छा दिल्या आहे. तर उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी पर्यावरणपूरक गणेशोत्सव साजरा करण्याचं आवाहन केलंय. भारताचं परकीय चलन भांडार तीस ऑगस्ट रोजी संपलेल्या आठवड्यात दोन अब्ज डॉलरनं वाढून जवळपास सहाशे चौऱ्याऐंशी अब्ज डॉलर इतक्या उच्च पातळीवर पोहोचलं. भारतीय रिझर्व्ह बँकेनं काल जाहीर केलेल्या आकडेवारीनुसार परकीय चलन भांडारात मागील तीन आठवड्यात तेरा कोटी नव्वद लाख डॉलरची वाढ नोंदवण्यात आली आहे. या दरम्यान सोने भांडार शहाऐंशी कोटी वीस लाख डॉलरहून वाढून एकसष्ट अब्ज शहाऐंशी कोटी डॉलर इतकं झालंय. येत्या काही दिवसात विदर्भात तुरळक ठिकाणी विजा आणि सोसाट्याच्या वाऱ्यासह मध्यम स्वरूपाचा पाऊस पडण्याची शक्यता हवामान विभागानं वर्तवली आहे. पॅरिसमधील पॅरालिम्पिक स्पर्धेत भारताची पदकांची घोडदौड काल नवव्या दिवशीही कायम राहिली. प्रवीण कुमारनं पुरुषांच्या उंच उडी प्रकारात सुवर्णपदक पटकावलं, तर होकुटे होतेज सेमा यानं पुरुषांच्या शॉटपुट स्पर्धेत कांस्य पदक जिंकून देशाला पदक तालिकेत सतराव्या स्थानावर नेलं. भारताच्या नावावर आता सहा सुवर्ण, नऊ रौप्य आणि बारा कांस्य अशा एकूण सत्तावीस पदकांची कमाई आहे. याबरोबरच हे ठळक बातमीपत्र संपलं. नमस्कार.